नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. बऱ्याचशा जिल्ह्यामधील प्रशिक्षणार्थ्यांचं आज मानधन जमा झालेलं आहे. काहींचं 3 महिन्याचं मानधन सुद्धा जमा झालेलं आहे, काहींचं 2 महिन्याचं आणि काहींचं 1 महिन्याचं जे मानधन आहे, तुमचं रखडलेलं मानधन आज जमा झालेलं आहे. बऱ्याचशा प्रशिक्षणार्थ्यांचे प्रश्न होते, मानधन कधी जमा होणार आहे, का जमा होत नाहीये. पण आज वेगवेगळे बरेचसे जिल्हे आहेत, त्यांची लिस्ट सांगतो मी आणि कोणकोणते प्रशिक्षणार्थी आहेत ज्यांचं मानधन जमा झालेलं आहे त्यांचं पण सांगत आहेत. आता बऱ्याचशा प्रशिक्षणार्थ्यांना प्रश्न असेल, आता एवढं करून सुद्धा आमचं मानधन का जमा झालं नाहीये, तर ते का जमा झालं नाही त्याचं पण कारण सांगतो, जेणेकरून तुम्हाला पण लवकर तुमचं मानधन जमा होईल. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्हाला खोटं वाटत असेल ना तर सत्य प्रूफ करून देतो. तुम्हाला मानधनचा फोटो सुद्धा दाखवते की कोणकोणत्या जिल्ह्याचा आणि कोणकोणत्या विभागाचं किती महिन्याचं मानधन जमा झालेलं आहे, प्रूफ सहित तुम्हाला सांगतोय. बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, पुणे, नागपूर अशा जिल्ह्यांचं मानधन आज जमा झालेलं आहे. या जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थ्यांचं जे रखडलेलं मानधन आहे ते मानधन जमा झालं आहे. या प्रशिक्षणार्थ्यांना मेसेज आलेला आहे, त्यांना त्यांच्या आधार संलग्न बँके खात्यामध्ये 3 महिन्याचं, कोणाला 2 महिन्याचं, कोणाला 1 महिन्याचं जे रखडलेलं मानधन आहे ते त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेलं आहे. ज्या प्रशिक्षणार्थ्यांनी त्यांची वेळेत योग्य प्रोफाईल, योग्य डॉक्युमेंट अपलोड करून अपडेट केलेले आहे, ज्यांचे आधार व्हेरिफिकेशन योग्य आहेत आणि जर तुम्ही CMYKP Mahaswayam वेबसाईटवर जर चेक केला तर यांची जे मानधन आहे, ज्यांचं पेंडिंग दाखवत होतं, अशा सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन जमा झालेलं आहे. तुम्ही जर तुमचं ऑनलाईन चेक केलं तर कोणाचं 3 महिन्याचं, 2 महिन्याचं पेंडिंग दाखवत होतं आणि काहीच पेड झालेलं सुद्धा दाखवत होतं. तर अशा सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं त्यांचं मानधन जमा झालेलं आहे. आणि काही प्रशिक्षणार्थ्यांचं उद्या परवा या 2 दिवसामध्ये काही प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन जमा होणार आहे. आणि ज्या प्रशिक्षणार्थ्यांचं कमेंट येत होते की आमचं मानधन का जमा होत नाही, आमचं मानधन तर जमा झालेलं नाहीये, तर ज्या प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन जमा झालं त्यांनी नक्की कमेंट करा, म्हणजे यांना करून या बाकीच्या प्रशिक्षणार्थ्यांना समजेल की कोणा कोणाचं मानधन, कोणकोणत्या जिल्ह्याचं मानधन जमा झालेलं आहे, यांना सत्य माहिती समजेल. आता प्रशिक्षणार्थी असे आहेत की अजूनही सगळं करून त्यांचं मानधन जमा झालेलं नाहीये, तर तुम्ही का कुठे चूक केलेली आहे ती बघा. तर तुम्ही जे आधार व्हेरिफिकेशन केलेलं आहे त्या आधार व्हेरिफिकेशन मध्ये तुम्ही कुठंतरी चूक केलेली आहे, तुमचे योग्य डॉक्युमेंट अपलोड केलेले नाही. जसं त्यांनी सांगितलं आहे की मेंडेटरी 4 डॉक्युमेंट आहेत, आधार तुम्हाला अपलोड करायचं आहे, ज्याचे दोन्ही बाजू, मागील खालची आणि वरची दोन्ही बाजू, मागची पुढची बाजू अपलोड करायची आहे. त्याच्यानंतर तुमचं 10वीचं सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला अपलोड करायचं आहे, ते मेंडेटरी आहे. त्याच्यानंतर तुम्हाला डोमेसाईल, तुमचा डोमेसाईल, तहसीलचं डोमेसाईल तुम्हाला अपलोड करायचं आहे, ते मेंडेटरी आहे. तुमचं मागील जुनं जरी असेल तरी चालेल किंवा नवं काढलेलं असेल ते सुद्धा चालेल. त्याच्यानंतर तुमचं लास्ट ग्रेड मार्कशीट सर्टिफिकेट जे असेल ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. हे 4 डॉक्युमेंट मेंडेटरी आहेत, हे तुम्हाला अपलोड करायचे आहेत. आणि तुमचं जर तुम्ही आधार व्हेरिफिकेशन करताना जी वेबसाईट आहे त्याच्यावर बघत असाल तर तुमचं क्वालिफिकेशन लास्ट ग्रेड विचारतं, तिथं तुम्हाला अपडेट करायचं आहे. तिथं अपडेट केल्यानंतर तुम्हाला एक SMS येतो की तुमची प्रोफाईल अपडेट सक्सेसफुली झालेली आहे आणि कौशल्य विकास विभागाला पाठवलेलं आहे. ज्याही लोकांचं सर्वप्रथम कौशल्य म्हणजे प्रोफाईल अपडेट केलेली होती योग्य आणि कौशल्य विकास विभागाने अप्रूव्हल केली, अशा सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन जमा झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वेगवेगळ्या विभागाचं मानधन प्रशिक्षणार्थ्यांचं जमा झालेलं आहे आणि त्यांच्या अकाउंटला सुद्धा जमा झालेला आहे. बऱ्याच दिवसापासून प्रशिक्षणार्थी चिंताग्रस्त होते की आमचं मानधन कधी जमा होणार आहे. त्यासाठी महत्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती की जेणेकरून प्रशिक्षणार्थ्यांना समजेल की कोणकोणत्या जिल्ह्याचं मानधन जमा होत आहे आणि तुमचं मानधन का जमा होत नाही, तुमचं मानधन का जमा होत नाही. तुम्ही कौशल्य विकास विभागाला भेट देऊन बघा. तुम्ही जर जवळ राहत असाल कौशल्य विकास विभागाला भेट द्या आणि त्यांना विचारा तुमचं मानधन का जमा होत नाही. लवकरात लवकर तुमचंही मानधन जमा होण्यासाठी तुमचं आधार व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळेच तुम्हाला पुढील 5 महिन्याचा कार्यकाळाचा लाभ भेटणार आहे आणि तुमचं मानधनही सुद्धा त्याच्या स्वरूपातच जमा होणार आहे आधार व्हेरिफिकेशनचा. ज्या लोकांचं तुम्ही पेंडिंग दाखवत होता ना, ज्या लोकांचं पेंडिंग दिसत असेल तुम्हाला, जर इंटरनल लॉग इन मध्ये जाऊन तुम्ही स्टिपेंड डिटेलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसतं, तर ज्या लोकांचं पेंडिंग दाखवत होतं अशा सगळ्या लोकांचं मानधन जमा होत आहे. आणि ज्यांचं हे सगळं ओके आहे, पेंडिंग दाखवत आहेत, डन झालेलं आहे, तर त्या लोकांचं येत्या 1 ते 2 दिवसात सुद्धा जमा होऊ शकतं, होणार आहेत. आणि आता राहिलेलं ज्या लोकांचं मानधन जमा झालं नाही त्यांनी लवकरात लवकर, तुम्हाला तुमचा विभाग सुद्धा सांगत असाल की तुम्ही लवकरात लवकर तुमचा आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस कंप्लीट करून घ्या, तरच तुमचं मानधन जमा होईल. त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट हलगर्जीपणा करू नका, लवकरात लवकर तुमचं आधार व्हेरिफिकेशन करून घ्या, जेणेकरून तुमचं पेमेंट जे मानधन आहे ते जमा होण्यास तुम्हाला अडचण येणार नाही. तुम्हाला काही केलं तरी हे बंधनकारकच आहे. पुढील 5 महिन्याचा कार्यकाळ जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन करणं गरजेचंच आहे. मी जे 4 डॉक्युमेंट होते सांगितले त्याच्यामध्ये TC ही ऑप्शनली आहेत एक, तुम्ही 5व डॉक्युमेंट TC हे बर्थ सर्टिफिकेट आणि TC हे ऑप्शनली ठेवलेलं आहेत. ते तुम्ही अपलोड केलं नाही केलं तरी चालेल, पण हे चार डॉक्युमेंट मी जे सांगितलं, आधार, डोमेसाईल, तुमची 10वीची मार्कशीट आणि तुमचं लास्ट ग्रेडचं सर्टिफिकेट, हे तुम्हाला अपडेट करावंच लागेल. हे कौशल्य विकास विभाग चेक करेल आणि तुमची प्रोफाईल अपडेट करेल आणि त्यानंतरच तुमचा जमा होईल. लवकरात लवकर या गोष्टी करा, तुमचं मानधन नक्की होईल. नाही झालं तर कमेंट करा, आपण त्याच्यावर नक्की कौशल्य विकास विभागाकडे बोलू आणि तुमचं जी अडचण आहे ती दूर होईल. धन्यवाद.